श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अष्टक. असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध व्हावो दराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला मायन बापन आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीन बंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्र विद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वथाही. तुझे लेकरूही अहंता मनाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. प्रपंची पुराबद्ध झालो दयाळा, तुझा दास मी ही स्मृती ना मनाला. क्षमेची असे याचना त्व पदाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला क्राम क्रोधाधिकी जागविले, म्हणून समर्था तुला जागविले. नका दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या वीन नाही तुझी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला. कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या वीन प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा.
घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.